श्री नर्मदा पुराण अध्याय पंधरावा सृष्टी संहार प्रारंभ वर्णन. ओम नमो नर्मदाय. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, त्यानंतर हजारो माता आणि रुद्रगणांनी युक्त प्रदीप्त नेत्रवाली काळरात्री संपूर्ण जगाचा विनाश करू लागली. तेव्हा श्री ब्रह्मा, विष्णू, श्री शिव रूपवाली शक्ती, वायू, अग्नी, इंद्र, यम, वरुण, स्कंद तसेच भगवान वराह किंवा नरसिंहांच्या त्या भयंकर शक्ती चंद्र, शूल, गदा, खड्ग, वज्र, तलवार, दांडपट्ट्यासह त्यावेळी भ्रमण करत होत्या. काळरात्री रूपी उमादेवीने प्रेरित सर्व माता प्रलयात खड्वांग आयुध तसेच अर्धज्वलित काष्ठासहित दशदिशांना धावत होते. त्यांच्या चरणांच्या तीव्र प्रहाराने तसेच हुंकाराच्या उच्चारणामुळे हे सर्व त्रैलोक्य पूर्णतया जळत होते. हाहाकाराने आक्रांदित संतप्त मार्ग, घर, गोपुर नष्ट झालेली, पूर्णतः कपाळ, केशसंभार, अंग कर्बूर झालेली ही पृथ्वी महाभयंकर दिसू लागली. हे नृपश्रेष्ठ, हजारो योजन पसरलेला जम्बूद्वीप घर्षित करून सर्व नष्ट केला. जम्बूद्वीप, शाक, कुश, क्रौंच, गोमेद, शाल्मली तसेच पुष्कर द्वीपात आणि पर्वतात राहणारे सर्व मृत्यू, भूत तसेच मातृगणांनी त्रस्त होऊन नष्ट झाले. मांस, मद, चरबीने उग्र महानादाहून भयंकर महासुरांच्या कपाळावरील मदिराच्या गंधाने मोहित हजारो ज्वाळांनी व्याप्त विजेसम प्रकाशित कुंडल धारण केलेली रक्तधारामुळे लाल अंगाची माया महा महामायात भीषण महामांस चरबी प्रिय असणारी रक्तपीत रक्त पिता पिता हातात कपाल खापर घेऊन देवदानवांचे भक्षण करत भयंकर रूपात मोठमोठ्या आवाजात विपरीत हसत नाचत त्रैलोक्याला भयभीत करत होती. विजेच्या तीव्र कडकडासम हसणारी सप्तद्वीप तसेच समुद्रापर्यंत पृथ्वीला खाऊन तसेच जिथे भगवान शंकर होते तिथे स्वस्थानावर ती देवी पोहोचली. तिथे मातृगणासह श्री नर्मदा तटावर निवास केला. शरीररूपी देवांच्या प्रेतपर्वतावर प्रसन्न वदनाने ती नाचू लागली. देव अमर असतात असे सांगितले जाते आणि शरीराला प्रेत म्हणतात. हे नृपश्रेष्ठ, या हा पर्वत अस्थिसमूह, मांस, चरबी आदीने युक्त प्रेतांनी व्याप्त होता, म्हणून विद्वान त्याला अमरकंटक संबोधितात. महापवित्र लोकात शंभूद्वारा तो निर्माण केला आहे. तेथे उमादेवीसह श्री शंकर महापवित्र लोकात शंभूद्वारा तो निर्माण केला होता. तिथे उमादेवीसह श्रीशंकर नित्यनिवास करतात. तेव्हा नियमानुसार त्यांच्या चरणासमोर मी उपस्थित झालो. त्यानंतर लाल अशा दिसणाऱ्या त्या मातेला त्यानंतर ताल देत देत उत्साहित होणाऱ्या गण मातृगणासह श्रीशंकर मृत्यूबरोबर अतिप्रसन्न होऊन नृत्य करू लागले. खटवांग आयुध, अर्धज्वलित काष्ठ व दांडपट्टा घेतलेले वामन, खूप मोठ छोटे जटाधारी मुंड, उंच मान लोंबणारे ओठ, केस मोठे, मूत्रेंद्रिय उदार भुजा आणि महाभयंकर विरूप मुखवाले गण मांस चरबी आदी हातात घेऊन नाचू लागले, हसू लागले. विपरीत काळ असल्यामुळे तो पर्वत अतिशय दुःखमय झाला होता. त्यांच्या मध्यात जगाला परम भय देणाऱ्या महाभयंकर विजेसमान पिवळ्या केसवाल्या नाचणाऱ्या मृत्यूला मी पाहिले. त्याच्या शेजारी बसलेली देवी श्वेतवस्त्रांनी विभूषित, कुंडल झंकार युक्त गाल गालवाली, सर्परूपी यज्ञोपवीत धारण केलेली, विविध विचित्र रूप हारांनी श्री महेश्वरांचे पूजन करणारी, अनेक तरंगयुक्त भोवरे असलेली सागरासम विश्ववंदिता माता श्री नर्मदालाही पाहिले. हे भरतवंशा उत्पन्न राजा, मोठे तलाव तसेच नदीच्या पतनाने दृश्य अदृश्य रूपाची सर्वांच्या मध्यभागी सुरसिद्ध अशी ती मुनिवंदित होती. यात भयंकर एकोणपन्नास भेद असलेली मोठमोठ्या लाटांनी संपन्न जगाला सजल करणारी मृगसम कृष्णवस्त्र परिधान केलेली श्री नर्मदा पुन्हा पाहिली. धूम्रवर्णीय तसेच विजेप्रमाणे कडकडाट सप्तप्रवाहात वाहणारी श्री नर्मदा मी पाहिली. नृपश्रेष्ठ, अशा प्रकारे चंद्र सूर्य किरणांनी युक्त चराचरात्मक जग शून्य झाले. हा अनुपम संहार मी प्रत्यक्ष पाहिला. हा मोठ्या उत्पाताने उत्पन्न नक्षत्र मंडलाच्या विनाशाने युक्त आल्हाद चक्राप्रमाणे संपूर्ण दृश्य अतिशय वेगाने घुमत करोड विमानाने परिपूर्ण किन्नर महासर्पासह गरजणारा महावायू उठल्यावर सर्व चराचर कंपित झाले. श्री रुद्रमुख उत्पन्न सर्वत नावाने प्रसिद्ध त्या परिपूर्ण किन्नर महासर्पासह गरजणारा महावायू उठल्यावर सर्व चराचर कंपित झाले. श्री रुद्रमुखोत्पन्न सर्वत नावाने प्रसिद्ध त्या वायूने त्या प्रस विस्तीर्ण सप्तसमुद्रांना शुष्क केले. भस्मयुक्त उंच बद्ध जटाकपालवाले तपस्वी विशाल शूल धारण केलेले श्री शंकर प्रतिदिनी तुमची रक्षा करो. कंठी कपालमालाधारी महासर्परूपी सूत्रांनी बद्ध जटाधारी महासूत्रधारी पिनाकपाणी कवच किरीटधारी सर्व गात्र स्मशान भस्मलिप्त असे भगवान श्री शंकर होते. गात्र सर्प लिपेंटित, गळ्यात विषाची निलिमा भाळी, नेत्र अग्निरूप, मस्तकी चंद्र आणि गंगेने सुशोभित असे ते होते. पिनाक धनुष्य व खटवांग आयुधयुक्त भयंकर हस्तवाले व्याघ्रचर्म परिधान केलेले भगवान श्री शंकर शंभू डमरूचा आवाज करत शोभावान दिसत होते. ते भगवान श्री शंकर प्रलय काळात ते भगवान श्री शंकर प्रलय काळात सप्तलोकांतर बाह्य राहून महाभुजांनी सर्वांग लपेटलेल्या सूर्योदयासम अत्यंत रक्तवर्णाचा आतील भागवाल्या नेत्रांनी संध्याकालीन मेघ, रक्त कमल, पद्मरंगमणी, सेंदूर आणि विजेसमान रक्तवर्ण प्रकाशमान तेजस्वी लिंग आणि लोचनांनी क्रीडा करत होते. ते भगवान मेरू पर्वताला घेऊन जणू सुवर्णमय दंडाने संहार करत चरणाग्र विष विक्षेपाने पर्वत विखारून जगाचे स्वरूप नष्ट करत भ्रमण करू लागले. सर्व लोकसंहाराची इच्छा करत ते भयंकर अट्टहास करत होते. जगदीश महाप्रभू श्री शंकराने सर्वांना व्याकुळ करत संपूर्ण त्रैलोक्याचा संहार केला. जगाचा संहार करणाऱ्या अजन्म देवश्रेष्ठ श्री महेशाला पाहून मातृगणासह ती कालरात्ररूपी देवी आणि अन्य सर्व शिवपूजन करू लागले. नंदी, भृंगी आणि अन्य गणादी जगत श्रेष्ठ सर्वांचे एकमेव कारण कामशत्रूचा सर्वांचा संहार केल्यामुळे त्या हररूप श्री शंकराला रात्रंदिवस प्रणाम करू लागले. हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील सृष्टी संहार प्रारंभ वर्णन नावाचा पंधरावा अध्याय पूर्ण झाला. शिवाय नमस्तुभ्यं. नर्मदे हर.